नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धरणगाव ता बाभळे गावापासून ते पाटाकडे जाणार शेतरस्ता हा पावसाच्या पाण्यामुळे खूपच खराब झाला होता. खूप चिखल झाला होता. चिखल झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या बैलगाडीचे खूप हाल होत होते. रस्ता खराब झाला आहे. याबाबतची माहिती बाभळे येथील माननीय ग्रामपंचायत सदस्य भानुदास पाटील, शिवसैनिक अमोल गजरे व रोहित पाटील यांनी जिल्हा परिषद सदस्य माननीय प्रतापदादा पाटील यांना फोन करून सांगितले. दादांनी हा विषय माननीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब, कॅबिनेट मंत्री यांना सांगितला. मंत्री साहेबांनी लगेच ॲक्शन मोड घेऊन तात्काळ दखल घेऊन जेसीबी पाठवून मुरून टाकून दिला. मुरून टाकल्यामुळे आता शेतकऱ्यांचे होणारे हाल कमी झालेत. मंत्री महोदयांनी व प्रतापदादांनी विषय मनावर घेऊन तात्काळ मुरून टाकून दिला. त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांनी मंत्री महोदयांचे व प्रतापदादांचे मनापासून आभार मानले. जळगाव जिल्हा ब्युरो दिनेश पाटील यांनी रिपोर्ट.